श्रोते हो नमस्कार. ऐसी अक्षरे रसिके या कार्यक्रमामध्ये sahityadindi या मालेत आज आपण ऐकणार आहोत तीर्थ आळंदी आणि यवतमाळचे संगमतीर्थ, pramod bapat यांचा लेख.
शांता शेळके हे नाव ऐकलं की आपल्याला एखादं सुमधुर, उत्तम, साधं, सोपं, अनलंकृत असं काहीतरी ऐकायला मिळणार अशी खात्री असते. आणि असंच झालं. 69वं साहित्य संमेलन आणि क्षेत्र होतं आळंदी. उद्घाटक लता मंगेशकर आणि संमेलनाध्यक्षा शांताबाई शेळके अशा जणू शब्दसुराच्या संगम तीर्थावरच ही साहित्य आळंदी उभी होती. आळंदीचं संमेलन, वर्ष 1996. लतादीदींनी उद्घाटनाच्या भाषणात पसायदान, माऊली, संतांचे शब्द हे आपल्या जीवनामध्ये किती परिवर्तन आणत असतात हे तर मांडलंच. पुढे शांताबाईंनी मात्र आपलं लिहून आणलेलं भाषण बाजूला ठेवलं आणि सहजपणानं खळखळत्या आवाजात सगळ्यांशी मुक्तपणे सहजतेने बोलावं असं त्या बोलू लागल्या. शांताबाईंच्याच एका कवितेचं स्मरण होतं की सहज फुलू द्यावं फूल, सहज दरवळावा वास, अधिक काही मिळवण्याचा करू नये अट्टाहास. अगदी शांताबाईंचं त्या संमेलनातलं वावर, तिथलं भाषण हे सगळं तसंच होतं. त्या अगदी रंगून गेल्या होत्या की आपल्यावर झालेल्या संस्कार, ह्या संस्कारातनंच मी आज तुम्हाला काही सांगू शकते, या इयत्तेला पोचलेली आहे. आणि असे संस्कार किती महत्त्वाचे असतात आणि संस्कार करणारी मंडळी कोण आहेत तर गुरुतुल्य माटे मास्तर आहेतच, परंतु गावागावातल्या अनक्षर अशा कितीतरी आयाबाया यांनी मला किती कितीतरी दिलं आणि ते माझ्या आपोआप मनामध्ये रुजलं, रुतलं, पाठांतर होत गेलं. असं पाठांतर आज खूप दुय्यम मानलं जातं. आज असे श्रम शिक्षकालाही घ्यावेसे वाटत नाहीत, विद्यार्थ्याला नाही, परंतु ह्या सगळ्या उभारणीचं मोठं श्रेय ह्या पाठांतरात असतं. असं अत्यंत सहजतेनं आपल्या स्वतःकडेच एक बघण्याचा आरसा घेऊनच जणू काही शांताबाई उभ्या होत्या आणि इतकी रम्य चित्र सगळ्यांना दाखवत होत्या. ते सगळं संमेलन एखाद्या कवितेसारखं झुळझुळ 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 वाहत गेलं. आळंदी हे तीर्थ आहेच, परंतु त्या तीर्थाचं पाणी सगळ्या रसिकांच्या मनात आजही खळखळत आहे. 2019 यवतमाळला भरलेल्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा होत्या अरुणा ढेरे. याच्या आधी 49वं संमेलन यवतमाळलाच भरलं होतं आणि अध्यक्ष होते गदिमा. आणि गदिमांच्याच जन्मशताब्दी वर्षात पुन्हा त्याच स्थानी होणाऱ्या संमेलनाच्या अध्यक्षा होत्या अरुणा ढेरे. एका अर्थानं हा कवितेचा सन्मान होता. यवतमाळच्या या साहित्य संमेलनातलं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं होतं, या संमेलनाध्यक्षांची निवडणूक झाली नव्हती, ही निवड होती आणि त्या निवड प्रक्रियेतून एकमतानं अरुणाताईंचं नाव संमेलनाध्यक्ष म्हणून निश्चित केलं होतं.
आणि त्यामुळे निवडणुकीमुळे होणारा जो गोंधळ असतो, थोडा कोलाहल असतो, तो टळला. परंतु प्रत्यक्ष आयोजनात थोडासा गोंधळ झाला. उद्घाटनासाठी नयनतारा सैगलांना बोलवलं होतं, मग त्यांना परत येऊ नका असं सांगण्यात आलं आणि ह्यामुळे जो एक कोलाहल माजला त्यात संमेलनाध्यक्ष अरुणाताईंच्या भाषणाचा पहिला अर्धा तास तो कोलाहल शांत करण्यात, शमवण्यात असाच गेला. परंतु पुढे मात्र अरुणाताईंनी संस्कृती, साहित्य ह्याचं आपल्या सगळ्या जीवन व्यवहारात असलेलं स्थान, ह्या विसंगतीने भरलेलं शतक असं त्या वर्णन करतात की एक यंत्रयुगीन कोलाहल आहे, कृत्रिम जगनिर्मितीचा ध्यास आहे, त्यात जिवंत अकृत्रिम जगणं हरवून जातं ह्याची खंत पण असते. पण हे ताणतणाव, संघर्ष, हे संघर्ष आपण कसे दूर करू शकतो, त्या आत्मभानाला एका अर्थानं हाक देणारं, साहित्य संस्कृतीच्या संगम तीर्थावर सगळ्यांना एकत्रित आणणारं असं उपयुक्त चिंतन मांडणारं असं ते भाषण होतं. त्यामुळे त्या भाषणाचं गुंजन हे पुन्हा पुन्हा होत राहावं असं आजही वाटतं.
तीर्थ आळंदी आणि यवतमाळचे संगमतीर्थ, pramod bapat यांचा लेख आत्ताच आपण ऐकला sahityadindi या मालेमध्ये aasi akshare rasike या कार्यक्रमात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं अंजली रोडत यांनी आणि सादर करत्या होत्या ज्योत्स्ना केतकर. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.